कर्मवीर गणपत दादा मोरे विद्यालय म्हणजे आपले पूर्वाश्रमीचे जनता विद्यालय पिंपळगाव बसवंत या आपल्या विद्यालयातील सर्व माजी विद्यार्थ्यांना मी आवाहन करतो, येत्या रविवारी 11 मेला सकाळी 9 वाजता आपणा सर्व माजी विद्यार्थ्यांसमवेत स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. 1991 साली स्थापन झालेलं आपले विद्यालय, तेव्हा पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी विद्यालयावरती दर्शवलेला विश्वास आणि स्थापनेलाच आपल्या 56 विद्यार्थ्यांनी आपल्या विद्यालयात प्रवेश घेतला. ते विद्यार्थी त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यानंतर असंख्य विद्यार्थ्यांनी विद्यालयात प्रवेश घेतला. या विद्यालयाच्या स्थापनेमध्ये संस्थेचे तत्कालीन सर्व संचालक, पदाधिकारी आणि ग्रामस्थांचा खूप मोठा असा पाठिंबा लाभल्यामुळे खूप कमी कालावधीमध्ये आपल्या विद्यालयाने गगनभरारी घेतलेली आहे. एक उपक्रमशील विद्यालय म्हणून पंचक्रोशीमध्ये आपले विद्यालय नावलौकिकास पात्र झालेलं आहे. तथापि आपल्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांना एकत्र आणावं एक हुरहुर असते, विद्यार्थ्यांनाही असते, मुला मुलींना सगळ्यांना असते. मुलींना दोन प्रकारची हुरहुर असते. विवाहानंतर सासरी गेलेल्या मुली त्यांना जशी माहेरची हुरहुर असते, त्याबरोबरच ज्या विद्यालयात, ज्या शाळेमध्ये आपण धुळाक्षरे गिरवली, आपल्या मित्रमैत्रिणींसमवेत सर्व विद्यार्थ्यांनी आपलं शालेय जीवन व्यतीत केलं, त्या सर्व विद्यार्थ्यांसमवेत आपण एकत्र यावं असं सगळ्यांच्या मनामध्ये असतं, विद्यार्थिनींच्या, विद्यार्थ्यांच्या, सगळ्यांच्या. आणि मला खूप आनंद आणि अभिमान आहे की आपल्या विद्यालयातील माजी विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये खूप पुढे गेलेले आहेत. कृषी, औद्योगिक, व्यवसाय, सेवेच्या क्षेत्रामध्ये अगदी इस्रोपर्यंत आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी झेप घेतलेली आहे. हा खरोखरच अत्यंत गौरवाचा आणि अभिमानाचा असा क्षण आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांसमवेत एक दिवस आनंदमय आपण साजरा करूया असं आपणास मी विद्यालयाच्या वतीने एक माजी शिक्षक म्हणून आपणास विनम्र आवाहन करतो. आपण सगळ्यांनी आवर्जून या कार्यक्रमास उपस्थिती दर्शवावी आणि आपल्या सगळ्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी एकत्र येऊन आपली तेव्हाची आपली जी शाळा आहे, आपले वर्ग, शाळेची होणारी घंटा, तेव्हाचे तास, तेव्हाची मौज मस्ती या सगळ्यांचा एक अविस्मरणीय असा अनुभव आणि आनंद घ्यावा ही अपेक्षा. धन्यवाद.